बाबा बाबा बाबा, काय हे? अरे, मुंबईमध्ये काय आतंकवादी घुसलेत काय? कसल्या गाड्या द्या. अरे, मुंबईमध्ये मराठे आले, मराठे, शेतकरी, गरीब, गोर गरीब, कष्टकरी, मजूर आणि असलं काय आणलंय? मारता काय मराठ्यांना आता? हा, गोळ्या घालता अशा? काय ते काय? भाऊ, भाऊ, काय ते? काही नाही.
त्यांना बोललो मी, ते म्हणले याच्यातून धूर सुटली.
धूर, धूर, धूर आहे का? उत्तर द्यायला तयार नाही. त्यांची बी चूक नाही म्हणा, त्यांना आदेश येते, त्यांची बिचाराची काय चूक आहे? अजून काय काय आणले मारायला आम्हाला? मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं? काय हे? हे काय मागं काय? नाही नाही, ह्यांची काय चूक आहे? ह्यांची चूक नाही.
त्यांची मजबुरी ते टरबूजा मादरचोच आहे.
ह्यांना ह्यांना
त्या फडणवीसनी सगळं मराठ्याचं वाटोळं केलंय.
नाही नाही, अरे आपलं वाटोळं करू दे. आता काय आपल्याला मारता काय मग आपल्याला आता?
आता मारीत नाही ते, मराठा एक झाला आता मारायचं.
मग हे पाचला काय आणलं मग?
संपलं.
ते धूर.
आता मराठा एकजूट झाला आणि मुंबईच्या बोकांडी बसलाय.
नाही ना, ते काय मग धूर नाही कांडे कसं आणलं ते?
गाडी सोडायचं फक्त आता कसं आहे, ती टरबुजाची पावर दाखवतोय मराठ्याच्या पुढे, पण मराठ्या पुढे टरबुजाची पावर नाही.
सर्व मराठा समाजाला आव्हान आहे, असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान्स भेटावं.